गाजवायचा. ही मुंबई 350 वर्षापूर्वी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी विकत घेतले. मुंबईचा सातबारा आमच्या बापाच्या नावाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा सातबारा येतो मुंबईचा. मुंबईवर अधिकार आपला आहे मराठ्यांनो. वेळ आली ना तर त्या मंत्रालयाच्या तिथं आपण जाऊ, ठिय्या मांडू, कारण त्याच्याशिवाय आता पर्याय नाही. कारण आज नाही ना, आज नाही तर कधीच नाही. कित्येक वर्ष झाले, बरेच चेहरे आले, फुटले, पैसे घेतले, घरं भरली आणि आज गायब झाले. हा एक वाघ असा लढतोय ना, ही ताकद आहे मराठ्यांची. आपल्याला बाराबंकी समाज आपला आहे, आपल्याला कुणा वाईट बोलायचं नाही, त्यांनी पण आपल्याला वाईट बोलावं नाही, ही नम्र विनंती आहे. पण आता पेटा, आपल्याला आपल्या हक्काची लढाई, आपल्या बापाचं आरक्षण, आपल्या हक्काचं आरक्षण हे आज आपण घेणंच घेणं आहे. चला मुंबईला, काय होणार आहे? जाणार आहेत आपले 25-26 तारखेपर्यंत तिथं पोहोचणार. किती दिवस वाया जाणार आहेत आपले? 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस. पण आपल्या इथून येणाऱ्या पुढच्या पिढ्या घडणार आहेत. याच्यामुळे लक्षात ठेवा, मराठवाडा, विदर्भ भयान परिस्थिती आहे. परंतु या पश्चिम महाराष्ट्रात तरी काय नाही, सातबाराला रेट आहे, गुंठ्याला रेट आहे, पण पैसे भरून किती वेळा ऍडमिशन घेणार? इथं जी तरुण पोरं आहेत ना, या तरुण पोरांना विचारा इंजिनिअरिंग काय असती आणि इतर क्षेत्रामध्ये, इतर फील्डमध्ये ऍडमिशनला काय परिस्थिती होती. आता रान पेटलंय ना बाबांनो, हात जोडून विनंती आहे रे, रान विझून देऊ नका बरं का. भडकवा, तेल वता तेल. मुंबईला चला, भडका उडलेला आहे. भडक्यावरती पाणी वतायचा जो प्रयत्न करेन त्याच्या ढुंगणावर लाथा पडतील. वणवा पेटलाय बरं का, रखरखतं ऊन आहे. या महाराष्ट्राचा तो सह्याद्री पण बघतो. त्यांनी सांगितलंय 350 वर्षापूर्वी एक मराठा पेटला होता बरं का, सेम मराठा पेटलाय. एक पेटला होता बघा, 350 वर्षापूर्वी एक छत्रपती पेटले होते, त्यांनी 32 दाताचा बोकड सोलला होता. 288 असे सोलून काढू ना, 288 आमदार सोलून काढू. हा मराठा चाललाय मुंबईला. माझी विनंती आहे, काय होणार आहे? 4 दिवस, 5 दिवस काम बंद पडेल, काम बुडेल, पैसे काय कमी पडणार आहेत का? अरे लय पैसे आणू, पण तुम्ही मुंबईला चला, मुंबईला चला. मुंबईला गेल्याशिवाय पर्याय नाही. प्रत्येकाच्या घरातल्या बाया बाबड्या घरात सुरक्षित असू द्या. मर्दांनो, तलवारी हातात काढायची वेळ नाहीये. लोकशाहीमध्ये जगतो आपण. हे मराठे निसते तरी वाहून जातील सगळे. लक्षात ठेवा, त्याच्यामुळे जायचं कुठे? मुंबई. मुंबईला गेलो, मुंबई आपल्या बापाची आहे, आपली राजधानी आहे. पाटलांनी सांगितलंय, काय असेल सगळ्यांचं सामान, जेवायचं, खायचं, राहायचं, न्हायचं, हे सगळं घेऊन चला. अरे इतर दिवशी आपण फिरायला जातो ना मुंबईला, आता राहायला जाऊ. सातबाराच आपल्या बापाचा आहे.
आज सांगतो, जास्त भडकाऊ बोलत नाही, आरक्षणाशिवाय पर्याय नाहीये. पिढ्यान पिढ्या संपलेल्या आहेत, पिढ्यान पिढ्या. अरे लंबी रेसचे घोडे मागं राहिले रे, लंबी रेसचे घोडे मागं राहिले, ज्यांचे पाय छाटले ते पुढे निघून गेले. आपलं काय, आपलं काय? आपल्या मागे आपले राजकारणी नाही, आपले आपण ज्यांना मोठे केले ते आज आपल्या मागे उभे राहत नाही. आपण काय पाप केलंय, आम्ही काय पाप केलंय तुमचं? आजही सरकारमध्ये आज एवढा करोडोनी जनसमुदाय मुंबईच्या दिशेने चाललाय. जालना बीड जिल्ह्यातून निघालेला अखंड महाराष्ट्रातला मराठा आजही आपली क्यू येऊ शकत नाही. अरे मग बांगड्या भरायच्या कुणी, बांगड्या साड्या द्यायच्या कुणाला? माझी विनंती आहे, माझी विनंती आहे, यांच्यावरती विश्वास ठेवू नका. हे आजही आपल्याला गाजर देणार आहेत बरं का. सावध राहा, पवित्रा सावध घ्या. पाटलाला सांगितलंय आणि पाटलाला पुन्हा एकदा सांगावा धाडा, काळ आणि ही रात्र वैरेची आहे, आपला जगला पाहिजे बरं का. एका माईचं लेकरू आहे ना तुमच्या आणि आमच्यासाठी आहे ना, सगळ्याचा त्याग करून निघालाय. द्या ना साथ, भिकार भंगारांना साथ दिली ना आपण. हा? अरे ज्याची लायकी नाही ना, ज्याची लायकी नाही त्याला नगरसेवक केला, जिल्हा परिषद सदस्य केला, आमदार खासदार. अरे यांच्या बायका यांच्या ढुंगणावर लाथा मारतात, यांना मोठे केले आपण, यांना मोठे केले आपण. आज आपल्या पोरांच्या बाया बाबड्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. त्या मराठवाड्यात जाऊन बघितलं, विदर्भात जाऊन बघितलं, लोकांच्या खासरामध्ये पाणी पाहिजे तर लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे रे. अरे कुठं गेला मराठा? हा, 350 वर्षापूर्वी अखंड हिंदुस्थानचं नेतृत्व केलेला माझा समाज, माझ्या छत्रपतींनी हरेक जात जगवली. आणि आज जर मराठ्यांवरती जर वाईट वेळ असेल ना तर शंड आहोत आपण मराठी. वेळ आता तलवारी काढायची जर वेळ आली ना तरी माघार घेऊ नका. आरक्षण घेतल्याशिवाय माग हटायचंच नाही. काही होऊ, बायका पोरं राहू द्या घरी. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये आपण एवढे रस्त्यावरची जात नाही, आपण एवढे रस्त्यावरची जात नाही. जगातले सगळे श्रीमंत समाजापैकी एक समाज माझा मराठा आहे, लक्षात ठेवा. 15 दिवस जरी मुंबईत जाऊन राहिलो ना, 5 महिने राहिलो तरी बायका पोरांना खायला भेटन एवढं अन्न आपल्या घरामध्ये आहे. विकार भंगार नाही, साले रस्त्यावरचे नाही, रस्त्यावरचे नाही, आपण खानदानी आहे, खानदानी. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, मायबाप हो, जनता जनार्दन आहे. जे गाव करीन ते राव करू शकत नाही. 288 288 हे आमदार मुतलं तर वाहून जातील. लक्षात ठेवा, चला आपल्या हक्काची लढाई लढू, त्या पाटलाला साथ देऊ, त्या पाटलाच्या नेतृत्वाखाली आणि आपण जे सगळे चाललो ना मुंबईला, एकदाच दिसेल आणि भगवाच दिसेल, एकदाच दिसेल आणि भगवाच दिसेल. त्याच्यामुळे भगव्याचं अस्तित्व टिकवायचं ना. अरे धर्म राखला तुम्ही राखला, अरे धर्म मराठ्यांनी राखला, कोणचा मायकाला नाही सांगू शकत. रक्ताच्या चितळ्या गेलेल्या आहेत, पिढ्यान पिढ्या बरबाद झालेल्या आहेत आमच्या रक्ताची होळी खेळून. आज जर मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसत असतील ना, मराठ्या मराठ्या पेटून जागा हो, कारण तुझी दहशत 120 देशांमध्ये आहे. जगातल्या 7 लढवय्या जातींपैकी एक नंबर लागतो तो हा मराठा.
भांडणं करायची नाही, मारामारी करायची नाही, तसं कोणाच्या दम बी नाही आपल्या नादी लागायला. फक्त आहे ना, अस्तित्वाची आणि हक्काची लढाई लढायसाठी हा मराठा रस्त्यावरती उतरलाय आणि आता जायचंय कुठं? जोपर्यंत मुंबई जाम करत नाही, जोपर्यंत तिथं गोळा झालेली ही परप्रांतीयांना या मराठ्यांची दहशत कळत नाही ना, तोपर्यंत ह्यांच्या आकला जागेवरती येणार नाही. म्हणून आजही सांगतोय, मुंबई कुणाची? मुंबई आमच्या बापाची, कुणाच्या बापाची नाही. त्याच्यामुळे आपल्या अस्तित्वाची लढाई आपल्याला मुंबईला कशासाठी लढायची? कारण तिथं सगळे लांडगे गोळा होत्यात मंत्रालयात आणि हे मलिदा खात्यात तुमच्या आमच्या टॅक्स मधून हजारो करोड रुपयाच्या प्रॉपर्टी केल्या आणि आज आपल्या विरोधात बोलत्यात. किती बोलू त्या विरोधात, पण एक लक्षात ठेवा, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही ना तोपर्यंत रस्त्यावरून पण हटत नाही आणि मुंबईतून पण हटत नाही. ज्याला काय उखडायचे, काय वाकडी करायची. 2.5 करोड मराठा समाजाची ज्यावेळेस तरुण पोरं या मुंबईच्या दिशेने कूच करतील ना कूच, त्या दिवशी यांच्या आकला बंद झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा. हीच वेळ आहे. इथून मागं बरेच करोडोनी मोर्चे निघाले, बरीच लोक रस्त्यावरती आले, आपल्यातले साले फॉर झाले, फुटले, समाजाची फाड खाल्ली यांनी, स्वतःच्या चुली पेटवल्या आणि आणि तरण्या ताट्या पोरांना बलिदान द्यायला लागले रे आपल्या. म्हणून आता सांगतो, हा पेटलाय ना वनवा, तेल वतायचा प्रयत्न कर, पण इजू नका. इजला ना तर संपला विषय बरं का. माझी विनंती आहे, मायबाप मायबाप जनता, जनता ही जनार्दन आहे, आपण मराठे आहेत, जगामध्ये नोंद आहे आपली जगामध्ये. हा एकद्यांचा यांनी कूच केली ना, हा माघार घेत नाही. भावांनो, माघार घेऊ नका बरं का. आपले मुडदे पडले तरी चालतील, प्रत्येकाच्या घरात दोन दोन पोरं आहेत, पेट पडला काय होत नाही. छत्रपतींच्या काळामध्ये लक्षात ठेवा, हाच तो महिना, हीच ती संक्रांत, हीच ती संक्रांत. आणि अख्खी दिल्ली गाजवली होती या मराठ्यांनी, नजीम हाकलून दिला होता. त्याच्यामुळे मेलो तर मेलो, फरक नाही पडत, पण पुढच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी ना काहीतरी करून जाऊ. पेटून उठा, मुंबईला चला आणि आपली अवकात यांना दाखवून द्या आणि यांची अवकात यांना दाखवून द्या. एवढं बोलतो, जास्त बोलत नाही. उन्हातानामध्ये सगळे उभे आहेत, लाखो मराठा मुंबईच्या दिशेने चाललेला आहे. आज पुण्यातून आज रात्री खंडाळ्यामध्ये वस्तीला मावळामध्ये थांबतील, तिथून नंतर उद्या परवा दिवशी खाली घाटाच्या खाली उतरतील आणि मग रंगतदार बारी होईल आणि मग यांना कळेल हे भगवे वादळ ज्यावेळेस नवी मुंबई पार करेल ना, त्यावेळेस मंत्र्यांच्या गाड्या आणि आमदारांच्या गाड्या कुठंच दिसणार नाही, हे सगळे घरात बसतील. म्हणून आताच निर्णय घ्या, आताच निर्णय घ्या आणि आम्हाला तिथपर्यंत यायला लावू नका. आमचा GR काढा, आम्हाला सरसकट आरक्षण द्या, अन्यथा तुम्हाला सुट्टी कुणालाच नाही. स्वतःची काळजी घ्या, रखरखत होऊ नये. मराठ्यांना सवय आहे सह्याद्री पालथा मारायचा, पण अटक पासून कटक पर्यंत जायचा. पण आजही सांगतो, आपल्या रक्तामध्ये जी DNA power आहे ना, आपल्या बायांनी जरी हातात दांडकी घेतली ना तरी मुंबई जोडून काढते.
मुंबई आपली आहे, ती कुणाच्या बापाची नाही. तिथं जाऊन बसायचंय, ठिय्या मांडायचंय आणि नंतर बघू कोण आरक्षण नाही देत आपल्याला. जास्त बोलत नाही, काय चुकलं असेल तर माफ करा, पण वनवा पेटला ना, विझवायचा प्रयत्न करू नका. जय श्रीराम.